आहे ना.
संजय राऊत सासवडमध्ये येऊन टीका करून गेले.
अरे गेले आता, ठीक आहे ना. मग मुख्यमंत्री आले होते, आमची सभा जवळजवळ 25,000 लोकांची झाली, 30,000 लोकांची झाली. त्या सभेचं जरा काढा ना, किती खुर्च्या होत्या, 6,000 खुर्च्या होत्या. संजय राऊत विश्वप्रवक्ते 6,000, आणि इकडे जी सभा झाली ती 30-35 हजार, 22,000 खुर्च्या होत्या, त्या भरून सगळं अख्खं सासवड भरलेलं होतं. 30-35 हजार तुम्ही स्वतः पाहिलेली आहे. त्यामुळे टीका करणे आजकाल काय त्यांनी धरलेलं आहे. 500 लोक जरी असतील ना, मीडियासमोर आहे ना, अख्खा महाराष्ट्र बघतोय ना, जे जोरजोरात जसे काय लाख लोक समोर आहेत, ही स्ट्रॅटेजी आहे त्यांची. लोक त्यांना म्हणावं घ्या ना रेसकोर्सला, संजय राऊतांना म्हणावं रेसकोर्सला सभा घ्या, तुमच्यात हिंमत असेल तर रेसकोर्सला सभा घ्या, घ्या सभा.
बापू, दुसरं असं, यापूर्वी बारामतीचे निकाल हे बारामती आणि इंदापूरच्या लीडवर जिंकायचे सुप्रिया, ते आपल्याला माहिती आहे. कारण इथे नेहमी डिफिसिट असायचे खडकवासल्यात ना, पण यंदा तसं नाही. यंदा बारामतीतच उभी फूट, म्हणजे दोन घरातच उभी फूट पडली. तर यंदाचा निकाल खडकवासल्यावर अवलंबून 6 लाख मतदान सगळे
तरी पण प्रत्येक मतदारसंघातून सुप्रियाताई ह्या मागे राहतील आणि सुनेत्रा वहिनी प्रत्येक मतदारसंघात, फक्त बारामती सांगत नाही मी, प्रत्येक मतदारसंघामध्ये काही ना काही, कुठे 50,000 असेल, कुठे 20,000 असेल, पण प्रत्येक मतदारसंघात त्या लीड घेतील असा अंदाज सर्व कार्यकर्त्यांचा.
नाही. पण जे सिम्पथी आहे की ते नाही म्हणत तिकडं, म्हणजे बारामती असेल इंदापूर, पण खडकवासल्यातलं जे 6 लाख मतदान आहे
एक लक्षात घ्या, सिंपती लोक नाही, सिंपती नाही. ही निवडणूक गावकीची भावकीची ननन भावजाईची नसून ही निवडणूक राष्ट्राची निवडणूक आहे. पंतप्रधान कोणाला बनवायचं आहे, तिसऱ्यांदा मोदींच्या हातात सत्ता देण्यासाठीची ही निवडणूक आहे. त्यामुळे भावनिक मुलामा त्याला दिला जातो आहे, तो विरोधकांचा भावनिक मुद्दा करून मतं मिळवण्याचा प्रकार आहे. ही निवडणूक गावकीची भावकीची काकाची पुतण्याची नननची भावजाईची नसून ही निवडणूक पंतप्रधान निवडणीची आहे. हे सर्व लोकांच्या लक्षात आता मतदारांचं आलं आहे. दिलेलं प्रत्येक महायुतीच्या उमेदवाराला दिलेलं प्रत्येक मत म्हणजे मोदींना मत, म्हणजेच विकासाला मत, ही भावना संपूर्ण महाराष्ट्रात आहे आज. जण बोलेल काय बोलेल त्याच्यावर आता मी कशाला त्यांना विचारा ते.
वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, काय मी कॉमेंट करणार नाही. भुजबळ साहेब मोठे नेते,
मी आज अजित पवारांची उद्धव ठाकरे असणार आहेत, पवार साहेब असणार आहेत, कालच्या सभेला ते उत्तर देतील. तुम्हाला काय वाटतं की त्यांनी सभा
आता ते त्यांना देऊ द्या ना, मी आता कशाला त्याच्यावर.
नाही गडकरी संजय
सगळे मोठे मोठे नेते आहेत, सगळे मोठे मोठे नेते आहेत.
पुरंदरमध्ये संजय राऊत पंतप्रधानांना औरंगजेब म्हणाले होते. औरंगजेब ज्या गावातून जन्म झाला त्याच गावाचे पंतप्रधान अशी टीका करतात.
झालं बस झालं.
मी संजय राऊत हे सिझोफ्रेनिक आहे असं 100 वेळा सांगितलेलं आहे. त्यांना रात्री स्वप्न पडलं की ते सकाळी जसं खरंच आहे असंच आहे. सिझोफ्रेनियाचा जो लक्षण आहे ते हेच आहे. त्यामुळे रात्री त्यांना स्वप्न पडलं असेल म्हणून ते सकाळी बोलले. रात्री त्यांना स्वप्न पडलं गोव्यातली सत्ता आमच्याशिवाय होणार नाही, आदित्य ठाकरेंना घेऊन गेले. आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस असे म्हणाले होते की आमच्याशी लढाई नाही यांची, यांची लढाई नोटाबरोबर आहे. खरोखर नोटापेक्षा कमी मतं शिवसेनेला गोव्यात मिळाली. त्यांनी ठरवलं उत्तर प्रदेशमध्ये आपण भाजपची मतं कापून तिथे आपण लढू. काय आमदार 139 जागा लढवल्या, याच संजय राऊतांनी उद्धव साहेबांना आणि यांना भरीस घातलं. 139 ते 139 लोकांचं उत्तर प्रदेशमधल्या आमदारकीची डिपॉझिट जप्त झाली. त्यामुळे त्यांना काय स्वप्न पडतात, ते दुसऱ्या दिवशी काय बोलतात हे मी 100 वेळा सांगितलेलं आहे. परफेक्ट, मी टीका करत म्हणून सांगत नाही. सिझोफ्रेनियाचा हा एक आहे, तर रात्रीचा काहीतरी भास होतो झोपेत वगैरे, आणि सकाळी ते बुद्धीचा वापर करून असं कन्व्हिन्स करतात की 90% लोकांना तो ॲक्सेप्ट होतो, पण तो सिझोफ्रेनिया आहे.
नाना पटोले म्हणले कालच्या सभेला 4000 रुपये देऊन लोक आणली.
पुढे अरे माझ्याकडे नाना पटोले आता माझे मित्र आहेत, ते कालच्या सभेमध्ये उत्स्फूर्त लोक होते.
नाना पटोले म्हणले.
माझ्या पुरंदरमधून मला वाटलं होतं 400-500 600 हजार गाड्या, 1200-1300 गाड्या उत्स्फूर्त गावागावातले लोक मोदींना ऐकायचं म्हणून गाडीत दाटीवाटीने 5-5 7-7 8-8 लोक भरून आले. त्यामुळे मोदींची सभा म्हटलं की एक वेगळ्या प्रकारचं आकर्षण पूर्ण देशात आहे. स्वतःचा कसलाही स्वार्थ नसणारा हा पहिल्यांदा 150 कोटी लोकांना मिळालेला कुटुंब प्रमुख आहे. भारत हाच माझा परिवार आहे असं बोलणारे मोदी, प्रत्येकाच्या मनात त्यांच्याबद्दल आदर आहे. विरोधकांना त्यांच्याविरुद्ध बोललंच पाहिजे, त्यांची दुकानच बंद झालेली आहे.
नाही, नाना.